आंबेडकर नावाचा माणूस जर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये माती जन्म आला नसता तर हा झाले <trembling> राज ते राजकर्ते जन्माला येऊ शकले नसते मागवंची दगाळीची निर्मिती कशासाठी आहे माननीय प्रकाश आंबेडकर आणि ओबीसी साहेबांनी वंचित बहुजन आघाडीची निर्मिती केलेली आहे निर्मिती जितनी संख्या भारी उसकी भागीदारी या तत्वावरती वंचित आघाडीची निर्मिती आहे म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय सोलापूर लोकसभा मतदारसंघातल्या माझ्या बहुजन

वंचित आघाडीला जात ऐका सगळे हातभर करून सांगा वंचित आघाडीला थरम ऐक अरे आमच्या बापाचा अपमान केला आमच्या आजोबाचा अपमान केला आमच्या बाप्पाजोबाचा अपमान केला आणि त्या अपमानाचा पचा घेण्यासाठी तुम्ही आम्ही आमचा भीती गावायची काँग्रेस न वापरून लोकसभा मतदार संघातल्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून विनंती आहे अरे ही निवडणूक माननीय सुशील कुमार शिंदे यांच्या विरोधातली ही निवडणूक नाही हे निवडणूक सिद्धेश्वर महाराजच्या विरोधातली निवडणूक नाही ते विषय आपल्या

विरोधातली मित्रांनो ही विचाराच्या विरोधातली निवडणूक काय म्हणून प्रकाश आंबेडकरांच मी लाख लाख धन्यवाद देतो तुम्हाला भार मानतो आमच्या सारख्या अनेक लाखो तरुणांना बाबासाहेबांच्या वारसाला मतदान करण्याची संधी मिळते तुम्ही नसीबवान आहात नसीबवान आहात तुम्ही प्रकाश जी आंबेडकर इथेही उभा राहिलेल्या आहेत प्रकाश आंबेडकरांचा जर पराभव झाला तर पुढच्या सत्तर वर्ष तुम्हाला कोणी तुमची माती बाहेर राहणार नाही प्रकाश आंबेडकरांचा पराभव झाला तर त्यांची चूल पेटाची बंद होत नाही पण या महाराष्ट्रातली जी लोक थोडं लांब बसले ते आता कोणतरी आपला नेता आलेला आहे आणि त्या नेत्यांचा दोन ते तीन लाखाच्या फरकानं विचार

आपल्याला मतदान करायचं आहे आणि त्या प्रस्थापित पार्ट्यांना मला सांगायचंय आणि आम्ही तुम्हाला मतदान केलंय तुम्ही आता आम्हाला मतदान द्या मी स्वतः चांगली मधून निवडणूक लढवतोय दोन लाखाच्या फारकाने मी स्वतः निवडले